नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, विविध जिल्ह्यातील आजचे कापसाचे बाजारभाव अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला किती दर मिळत आहे ते आपण बघूया. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती. आवक झाली 90 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7375 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7212 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, 3500 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6975 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, 5150 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7210 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, 282 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6750 रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, 1665 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, 975 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, 1725 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6980 रुपये. यानंतर बाजार समिती घाटंजी, 1700 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतर बाजार समिती मानवत, 1600 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7195 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती देऊळगाव राजा, 800 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे व त्याचे दिवसभरामधील कापसाचे बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.